युनिक इंग्लिश स्कूलमध्ये श्यामची आई एकपात्री नाटकाचे सादरीकरण. औंढा नागनाथ तालुक्यातील जवळा बाजार येथे 16 एप्रिल बुधवार रोजी युनिक इंग्लिश स्कूलमध्ये श्यामची आई या एकपात्री नाटकाचे आयोजन करण्यात आले होते. नाट्यचित्रपट अभिनेते व सध्या शासकीय सेवेत रुजू असणारे श्री मधुकर उमरीकर यांनी श्यामची आई या एकपात्री नाटकाचे उत्कृष्टरित्या सादरीकरण केले. परमपूज्य साने गुरुजी यांच्या जीवनावर आधारित या एकपात्री नाटकाचा हा युनिक इंग्लिश स्कूलमधील 1480वा प्रयोग होता. नाटकातील प्रसंगांमध्ये विद्यार्थ्यांसोबतच पालकही रममान झाले होते. विनोदी प्रसंगाच्या वेळेस हसू तर करुण प्रसंगाच्या वेळेस पालकांसहित विद्यार्थ्यांच्या डोळ्यातही आसू दिसून आले. श्यामच्या आईने दिलेले संस्कार हे सध्या काळात कसे उपयोगाचे आहेत हे एकपात्री नाटक सादरीकरणानंतर श्री मधुकर उमरीकर यांनी व्यवस्थितरित्या मुलांना समजावून सांगितले. त्यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री प्रल्हाद कदम सर, प्रमुख पाहुणे म्हणून वैभव बल्लाळ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन शाळेतील सहशिक्षिका अर्चना गरुड यांनी केले तर आभार प्रदर्शन अनुसया साखरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक गजानन अंबोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.